केंद्र सरकारच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत जातनिहाय जनगणना करण्याचा मोठा निर्णय घेण्यात आला असून या निर्णयामुळे सामाजिक न्यायाचे महाद्वार उघडेल अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यात पत्रकारांशी बोलताना दिली. काँग्रेस पक्षाने व्होट बँकेमुळे हा निर्णय घेतला नव्हता, मात्र देशाच्या स्वातंत्र्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हा ऐतिहासिक निर्णय घेतला असून त्यांनी घेतलेल्या निर्णयाला शिवसेनेचं संपूर्णतः समर्थन असेल असं देखील त्यांनी स्पष्ट केलं. 35 कोटी जनतेला दारिद्र्य रेषेतून वर काढण्याचा तसंच 80% जनतेला जीवनावश्यक वस्तू अन्नधान्य देण्याचा मोठा निर्णय मोदी यांनी घेतला आहे. शेतकरी आणि महिलांसाठी अनेक महत्त्वपूर्ण निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतले आहेत. त्यामुळे आता जातनिहाय जनगणनेच्या या निर्णयामुळे सामाजिक न्यायाला मोठ्या प्रमाणात फायदा होईल असा विश्वास देखील त्यांनी यावेळेस व्यक्त केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी पाकिस्तानला निश्चितपणे धडा शिकवतील. पहलगाममध्ये झालेला हल्ला देशावरचा हल्ला आहे. पाकिस्तानचे कंबरडे पंतप्रधान नक्की मोडतील असा विश्वास देखील यावेळेस उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला.
भारत सरकारच्या आजच्या कॅबिनेटमध्ये झालेला जो निर्णय आहे जातनिहाय जनगणनेचा, त्याचं मी स्वागत करतो आणि हा ऐतिहासिक निर्णय आहे, कारण हा स्वातंत्र्यानंतर इतक्या वर्षानंतर प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी घेतलेला अतिशय धाडसी निर्णय आहे आणि म्हणून मी त्याचं, शिवसेना त्याचं स्वागत करते आणि शिवसेना पक्ष त्यांच्या निर्णयाचा पूर्ण समर्थन करून त्यांना पाठिंबा देतोय.